Palghar नगर परिषदेत महायुतीतील बोगस मतदार यादी वाद चिघळला. palghar nagarparishad nivadnuk जवळ येत असताना महायुतीमध्येच आता संघर्ष उफाळलाय. भाजपकडूनच शिवसेना शिंदे गटावर गंभीर आरोप करण्यात आले असून बोगस मतदार यादी तयार करण्यासाठी नगर विकास विभागावर दबाव टाकला जात असल्याचा आरोप भाजपने पत्रकार परिषद घेऊन केलाय. palghar नगर परिषदेतील मतदार यादीवरून सुरू झालेला हा वाद आता सत्ताधारी गटांपर्यंत पोहोचलाय. भाजपचे माजी नगराध्यक्ष अशोक आंबुरे यांनी थेट नगर विकास विभागावर आणि शिवसेना शिंदे गटावर दबाव टाकल्याचा आरोप केलाय. यांच्या मते सत्तेतील काही जण आपले राजकीय समीकरण जुळवण्यासाठी मतदार यादीत फेरफार करत आहेत.
येस, गाईडलाईन आपल्याकडे पीडीएफ.
आणि हे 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 होत नाही तोपर्यंत अंतिम यादी जेव्हा प्रसिद्ध झाली, अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर ना आमच्या निदर्शनास असं आलं की काही अम, राजकीय दबाव आणून काही लोकांनी त्या सी ओ म्हणजे मुख्याधिकारी यांच्यावरती प्रेशर करून अ, त्यांना त्यांच्या अ, म्हणजे त्यांच्या अधिकारात नसताना त्यांना पुरवणी यादी काढण्यासाठी त्यांना फोर्स केलंय.
त्या हां, त्यानंतर अंतिम यादीच.
त्यानंतर ना ते त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की कलेक्टर मॅडमकडे त्याचे अधिकार आहेत, तर ते कलेक्टर मॅडमकडे जाऊन की बाबा तुम्ही पुरवणी यादी काढा आणि त्याची शहनिशा न करता काही राजकीय दबाव आणून वरिष्ठांचे मोठ्या अ, लोकांचे फोन आणून ती पुरवणी यादी काढण्याचं त्यांनी अ, घाट घातलेला आहे. त्याबद्दल सुद्धा आमचा आक्षेप आहे असून आम्ही त्याच्याबद्दल सुद्धा पत्र दिलेलं आहे कलेक्टर मॅडमला की कुठल्याही राजकीय दबावाखाली येऊन तुम्ही असं अ, गैरकृत्य अ, पुरवणी यादी काढू नका आणि ती रद्द करा, असं आम्ही कालच आमचं हरकत घेऊन आम्ही त्याचं पत्र दिलं.
भाजपच्या आरोपांवर शिवसेना शिंदे गटाने जोरदार प्रत्युत्तर दिलंय. जिल्हाध्यक्ष कुंदन संखे यांनी स्पष्ट केलं की मतदार यादीतील घोळ आम्हीही मान्य केले आहेत, मात्र शिंदे साहेबांवर अनाठाई आरोप करणं योग्य नाही.
palgharमधील अ, काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे palghar शहरातील ती nagarparishad क्षेत्रामध्ये जे मतदार यादींची जी सरमिसळ झाली आहे ही अत्यंत चुकीची बाब बाजूला ठेवून त्याच्यामध्ये आदरणीय शिंदे साहेबांचं नाव घेऊन काही वक्तव्य केलेलं आहे. मुळात आम्ही या वक्तव्याचा निषेध करतो. आज शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली mahayuti सरकारने अडीच तीन वर्ष काम केलं. आदरणीय फडणवीस साहेबांचा आम्हाला आदर आहे, ते महाराष्ट्राचे सक्षम मुख्यमंत्री आहेत आणि दोन्हीही नेते या महाराष्ट्राची mahayuti सांभाळण्याकरता समर्थ असताना अशा प्रकारे ज्यांना भाजप अजून समजलेले नाहीये अशा व्यक्तींनी जे काही मतदारांमध्ये प्रभाव टाकण्याकरता शिवसेना उपयोग करते असा काहीतरी हास्यास्पद आरोप करून पत्रकार परिषद घेण्याचा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. मुळात ही पत्रकार परिषद घेण्याचा अधिकार त्यांना आहे का आणि ही भूमिका भाजपाची अधिकृत आहे का, शिंदे साहेबांचं नाव घेऊन बोलण्याची, ही समजणं गरजेचं आहे. palghar शहरातील प्रत्येक मतदाराला जो त्या प्रभागात राहतो त्याला आपलं मतदान करण्याचा अधिकार आहे आणि त्या तो मतदानापासून वंचित होऊ नये आणि त्याचं नाव त्याच प्रभागात यावं याकरता आम्ही आक्षेप नोंदवलेले आहेत आणि एक चांगलं वातावरणामध्ये निवडणूक पार पडावी याकरता palghar शहरातील सर्व मतदार जागरूक असताना अशा प्रकारे जे बोगस नावं मतदार यादीमध्ये अप्रत्यक्ष आलेली आहेत किंवा दुसऱ्या प्रभागातील नावं इतर पक्षात गेलेली आहेत, कुटुंबाचं नाव एकाच एकीकडे दुसरं दुसरीकडे, स्वतः palgharच्या आमदारांचं नाव एका प्रभागात आहे, त्यांच्या मिसेसचं नाव दुसऱ्या प्रभागात आहे, अशा वेळेला आपण हे करेक्शन होण्याकरता प्रत्येकाने जबाबदारी घेणं होणं गरजेचं असताना असे बालिश आरोप करणं हे त्यांच्या पदाला शोभत नाही. त्यांची पदाची उंची अजून खूप ते छोटे आहेत, त्याने आताच कुठे ते भाजपात प्रवेश केले, तिघं मंडळी आहेत आणि त्यांनी आपल्या क्षमतेमध्ये राहावं, अन्यथा आम्हालाही योग्य उत्तर देणं जमतं. आणि स्वतःच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे असे बिनबुडाच्या काही गोष्टी करून लक्ष भेदण्याचा प्रयत्न करू नये. palgharच्या जनतेने शिवसेनेला आणि धनुष्याला नेहमी सहकार दिलेला आहे आणि याही पुढे ते palghar नगर परिषदेवर विकासात्मक कामाकरता शिवसेनेचा पर्याय स्वीकारतील हे त्यांनी ध्यानात ठेवावं.
दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने देखील या प्रकरणात उडी घेतली आहे. त्यांचे उपनेते उत्तम पिंपळे यांनी आरोप केलाय की palghar नगरपरिषद क्षेत्रात तब्बल आठ हजार बोगस मतदार आहेत आणि हे मतदार आधी दोन्ही सत्ताधारी पक्षांच्या पथ्यावर पडत होते, म्हणून दोघांनीही याकडे दुर्लक्ष केले. आता मात्र तोच विषय त्यांच्या वादाचं कारण ठरतोय.
भाजप, शिंदे गट, शिवसेना ह्यांच्यामध्ये जो हा बोगस मतदारासंदर्भात जो वाद चालू आहे हा दोन हजार सुरुवात त्याची दोन हजार एकोणीसपासून सुरुवात आहे. तर आता त्याच्या त्या कलगीतुरामध्ये बोगस नावं कोणाची आहेत, म्हणजे मागच्या वेळेला पाच हजार वोटिंग होती, आता ती तीन एक हजाराने वाढ झाली असण्याची शक्यता आहे. म्हणजे आठ हजार जी बोगस नावं आहेत या मतदार यादीमध्ये, मग ते मतदान कोणाच्या पत कोणाच्या पथ्याशी पडेल ह्याच्यावरनं त्यांचा तो वाद चालू आहे. आणि त्या वादामध्ये शिंदे गट किंवा भाजप हे बोगस मतदार आहेत हे कितीतरी नगरसेवक जे आहेत विद्यमान, म्हणजे जे होते त्यांना माहीत नसेल किंवा माहीत नाहीये ह्यातला भाग नाहीये, त्यांच्या संगमतानेच ही बोगस नावं नोंदवली गेलेली आहेत. म्हणजे उदाहरणार्थ समजा तिवारी चाळ आहे किंवा बाजपेयी कंपाऊंड आहे किंवा पॅरागॉन बिल्डिंग आहे, पाटील चाळ आहे, म्हणजे अशा चाळींच्या नावाने जिकडे राहतच नाही पण त्या ॲड्रेसवर ॲड्रेसवरती बोगस मतदान नोंदवलेलं आहे. मग हे लोक कुठून आली, ही बोगस नावं आली कुठून, की ज्या ज्या अशा ॲड्रेसवरती त्यांनी नाव नोंदवलेलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः या बोगस मत मतामुळे election हरलेलो आहे आणि माझं ते कोर्टामध्ये पिटिशन सुद्धा दाखल आहे, कोर्टाने सुद्धा अजून निकाल दिलेला नाही. पण ही अशी टोटल जवळजवळ अशा खोट्या ॲड्रेसवरती आणि खोटे बोगस नावं विविध भागातनं, म्हणजे वापी असो किंवा मुंबईसारख्या ठिकाणी वाकोला असो, अशा ठिकाणून किंवा आमचा सागावा मासवणच्या जवळ गावातील सागावा, अशा बऱ्याच गावातनं ही बोगस नावं नोंदवलेली आहेत. ह्याचा मास्टर माइंड ह्या दोन्ही सत्ताधारी पक्षामध्ये लपलेला आहे. तर सत्ताधाऱ्यांनी शोधून काढून nivadnuk पारदर्शक व्हावी ह्यासाठी ह्यांच्यातला आपसातला कलगीतुरा बंद करून जनतेला यांनी न्याय मिळवून द्यावा असं आमची इच्छा आहे.
palghar मध्ये महायुतीतच मतदार यादीवरून सुरू झालेला संघर्ष आता आगामी निवडणुकीसाठी महत्त्वाचा ठरू शकतो. सत्ताधारीच एकमेकांवर आरोप करत असताना विरोधक मात्र या संघर्षातून राजकीय फायदा घेण्याच्या तयारीत आहेत.